To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं हे जीवनाचं लक्तर मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये आणि इथंच करावा सगळ्यांचा शेवट, माझा, तुझा, ह्याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पाने जीवनाला असा डंख मारावा की येणाऱ्या निद्रेला जागृतीचा किनारा नसावा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? <laughs> इथंच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या प्रदेशात प्रवेश करता येत नाही, म्हणून आम्ही हे सहन करतो हे जुनं जाणतेपण, सहन करतो अभिमानावर होणारे निद्रांचे बलात्कार, आणि शेवटी उभे राहतो आपल्याच मारेकरांच्या दाराशी यातनेचा कटोरा घेऊन. <laughs> विधात्या, विधात्या, तू इतका कठोर का झालास? एकीकडे ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसरीकडे आम्हाला ज्यांनी जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग हे म्हाताऱ्या हाडांचे सापळे घेऊन आम्ही कोणाच्या पायावर डोकं ठेवायचं रे करुणा करा? कोणाच्या पायावर डोकं ठेवायचं आम्ही? कुणाच्या पायावर डोकं ठेवायचं? <laughs> To be or not to be, that is the question. <laughs> To be or not to be, that is the question.